महाविकास आघाडी हिंगोली जिल्ह्यातील तिन्ही नगरपालिका निवडणूक ताकदीने लढवणार, जयप्रकाश दांडेगावकर. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, वसमत आणि कळमनुरी नगरपालिका निवडणुकीसंदर्भात महाविकास आघाडीच्या घटक पक्षांची आज दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शनिवार रोजी वसमत येथे महाविकास आघाडीचे जिल्हा समन्वयक माजी सहकार मंत्री माननीय जयप्रकाश दांडेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीत काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत निश्चय करण्यात आला की होऊ घातलेल्या हिंगोली जिल्ह्यातील तिन्ही नगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक ताकदीने निवडून आणायचे. या बैठकीला माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल, काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेशप्पा सराफ, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपू पाटील, संदेश देशमुख, ॲडव्होकेट जकी कुरेशी, हाफिज भाई, विनायकराव भिसे, विनायकराव देशमुख, बाळासाहेब मगर, ॲडव्होकेट रवी शिंदे, सुनील काळे, डॉक्टर पार्डीकर, ॲडव्होकेट ऋषिकेश देशमुख, मुजीब पठाण यांच्यासह महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.